राज्यातल्या सर्वप्रथम प्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज पंधरा म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर सोलापूर जिल्हा आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता म्हणजे सर्व दूर पडणार नाही पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार तर राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की मोठा पाऊस कधी येणार तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठ्या पाऊस वातावरण नाही असाच भाग बदलत बदलत विखुरलेला स्वरूपातच पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष राज्यात फक्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा म्हणजे सांगायचं जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे हा पाऊस राहणार आहे शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस मग ते वाहनी वडे नाले वाहणारा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यात सध्या तरी मात्र पूर्वही गर्भ झालं पश्चिमे गर्भ झाला दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्वदूर असा उडे नाले वाहतील तसा पाऊस नाही फक्त आज मात्र दुपारी तीनच्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला दिसत भाग बदलत पर्सनल काहीला सोडून देईल कुठं पडेल कुठं नाही म्हणून हे लक्षात येतं राज्यात नंतर काय होणार आहे अठराच्या नंतर परत एकदम वातावरण चेंज व्हायला सुरुवात होणार आहे अठराच्या नंतर काय होणार आहे मग हे नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झाला अकोरकोट सोलापूर बुदगीर निलंगा ह्या ह्या शेतकऱ्याचं काय झालं पाऊस नशामुळे त्यांची सोयाबीन थोडं सुकत आहे तर त्यांना सांगू इच्छितो की अठराच्या नंतर तुमचं नांदेड झालं धर्माबाद झालं बिलोली झालं नायगाव त्याच्यानंतर इकडं इकडं त्याच्यानंतर जळकोट जर कोट नंतर अकोलकोट ह्या भागामध्ये मग अठरा एकोणीस पासून जरा चांगला तुमच्याकडे पाऊस पडणार आहे कारण की काय होणार आहे अठराच्या नंतर तेलंगणा आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक तिकडे पाऊस पडत राहिल्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या सीमालगत ह्या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी मध्ये लातूर जिल्ह्याच्या त्या बॉर्डरच्या सेत शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी